Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
असेल, शौचालयाचा असेल किंवा इतर कुठल्या आरोग्यासंदर्भातला जे काय तक्रारी असतील ते करत असतात, परंतु ते कचरे म्हणून जे आहेत ते फोन उचलत नाहीत. लोकांना ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीचं निवारण करत नाहीत. त्यामुळे जे स्वच्छता विभाग प्रमुख कचरे आहेत त्यांचं ते विभाग जे त्यांना निवडलेलं आहे प्रमुख, ते त्यांना त्या पदावरनं हटवून त्या ठिकाणी जो कर्तव्यदक्ष अधिकारी आहे किंवा जे चांगलं काम करतायत अशा अधिकाऱ्याची नेमणूक करावी आणि त्या कचरेने आजपर्यंत केलेल्या कामाची चौकशी व्हावी. त्याने आजपर्यंत किती कामगारांचे पगार केले, पगारीमध्ये पण खूप मोठा घोटाळा आहे. तर या सर्व प्रकारच्या चौकशी संदर्भात आज आम्ही या ठिकाणी या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला काल नगर परिषदेचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी एक लेखी पत्र देऊन विनंती केलेली आहे की तुम्ही हे जे आंदोलन आहे ते स्थगित करावं आणि येईल त्या मंगळवारी आपण बसून या संदर्भात तुमच्या ज्या काय तक्रारी आहेत त्याच्यावरती आम्ही नक्कीच मार्ग काढू असं आश्वासन त्यांनी दिले आहे. आणि त्यामुळं आणि आताही प्रांताधिकाऱ्यांचे प्रतिनिधी येऊन भेटून गेलेले आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मंगळवारी आम्ही तुमच्या या आंदोलनाच्या आज आम्ही दखल घेऊन मंगळवारी तुमच्यासोबत एक मिटिंग घेऊन ज्या अकलूजमधल्या ज्या काय तक्रारी आहेत त्या आम्ही 100% सोडवू असे आश्वासन दिल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी हे जे आज आंदोलन आयोजित केलेलं होतं ते थांबवतोय. आणि येत्या या नजीकच्या काळात म्हणजे 10-15 दिवसामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर अकलूजमध्ये भविष्यात आम्ही रस्ता रोको किंवा अकलूज नगर परिषदेवरती एक मोर्चाचं आयोजन करणार आहोत. सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे बोल बोल बोल, जय भीम बोल, हिम्मत से बोल, जय भीम बोल, ताकद से बोल, जय भीम बोल. अरे नगरपंचायत कर्मचाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंड्यावर पाय. नगरपंचायत कर्मचाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंड्यावर पाय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.